निकृष्ट रस्ता बांधकामाचा विरोध करणाऱ्या गावकऱ्याच्या अंगावरच मशीनने काँक्रीट ओतल्याचा प्रकार मोहाडी तालुक्यातील टाकला गावात पाहायला मिळाला आहे. भंडारा जिल्ह्याच्या मोहाडी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या टाकला गावात रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून गावात सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे बांधकाम सुरू आहे. या कामात कंत्राटदार सिमेंट कमी घालत असल्याने गावातील दुर्गादास तांडेकर यांनी कंत्राटदार यांना विचारले की सिमेंट कमी घातले, यात आणखी सिमेंट घाला. मात्र कंत्राटदाराने मुजोरी करत चक्क दुर्गादास यांच्या अंगावरच कॉन्क्रीट ओतलं व जीवे मारण्याची धमकी दिली.
टाकला टोलीवर निकृष्ट दर्जाचा काम चालू असल्यामुळे अ, अरविंद सेलोकर ते गौरी झंझाळ या रोडा या रोडाचे काम चालू आहे. तर मी सध्या तिथं असं गेलं की मी कॉन्ट्रॅक्टर कुणाल मोदुरे यांना म्हणला की तुमची रेती गिटी बरोबर नाही आहे आणि सिमेंट पर बरोबर टाकत नाही आहे आणि अ, रोड नि निकृष्ट दर्जाचा होत आहे. अ, त्यामुळे कुणाल मोदुरे मी म्हणला की तुम्ही रोड थांबवण्याचा प्रयत्न करा आणि अ, सरपंचालाही फोन लावले आणि ग्रामसेवकलाही फोन लावले. ग्रामसेवक आणि फो- सरपंच म्हणतात की या रोडाबद्दल आम्हाला काही माहीत नाही आहे. मी मग त्यांना मला थांबवा सांगितलं. ते कुणाल मोतुरेची जो काँक्रीट मशीन आहे ते अ, मी उभा होती, बसला होतो, ते त्या- जाणून तिनं माझ्या अंगावर काँक्रीट टाकलं आणि माझ्या अंगावर काँक्रीट ट्रक अ, चढवण्याचा प्रयत्न केला. आणि त्यांनी म्हणला का तुले तू गावाच्या बाहेर भेटुले मारीन, असा करीन, तसा करीन. ही तक्रार आम्ही पोलीस स्टेशनला दिली आहे, बीडीओला दिली आहे. माझी मागणी आहे की हा रस्ता दर्जाच्या बनण्यात यावे.
तर हा गंभीर प्रकार असून आता या कंत्राटदारावर कारवाई व्हावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे.